कल्याण नगर महामार्गावर असलेल्या शहाड पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून या पुलावर खडी माती प्युअर ब्लॉक टाकत हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करण्यात येतो. मात्र पावसाळ्यात हे खड्डे पुन्हा उघडे पडतात. प्रचंड रहदारीचा रस्ता असल्याने या पुलावर चोवीस तास वाहनांची वर्दळ असते. आज सकाळच्या सुमारास शहाड पुलाला भगदाड पडल्याचे निदर्शनास आले. याची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सुरक्षिततेच्या कारणास्तव या पुलावरील अवजड वाहनांची वाहतूक बंद केली. या पुला या पुलावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होते. त्यामुळे एकीकडे वाहतूक कोंडी तर दुसरीकडे खड्डे चालवत गाडी चालवताना खड्डे चुकवत गाडी चालवताना वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यात आता भगदाड पडल्याने या पुलाच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेश गीते यांनी.
हे अ, प्रचंड पाऊस चालू होता गेल्या महिन्याभरापासून आणि अ, आज सकाळी लक्षात आलं की त्या ब्रिजला एक भगदाड पडलेला आहे. त्याच्यामुळं आपण त्याच्यामुळं आपण अ, कल्याणला जाणारे जे मुरबाडकडून वाहनं आहेत त्यातले जे हेवी व्हेकल आहेत ते सध्या बंद केलेले आहेत. त्यांना पर्यायी मार्गाने टिटवाळा मार्गे, आंबिवली मार्गे असं जायचं आवाहन केलेलं आहे, काहींना शांतीनगर मार्गे. तर आपल्या माध्यमातून सुद्धा मी सर्व अ, वाहन चालकांना आवाहन करेल की त्यांनी शक्यतोवर अन्य पर्यायाचा विचार करावा. हा ब्रिज आता एम एम आर डीचे जे मॅडम आहेत, शेख मॅडम, त्या पाहणी करणार आहेत आणि पूर्ण बंद करतात किंवा काय ते त्या ठरवतील, परंतु तोपर्यंत अवजड वाहन पूर्णपणे बंद केलेलं आहे.